हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो या फुलांप्रमाणे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी मस्त छान बाहेर गेलेलो होतो वॉकिंगला, 7 वाजेला बाहेर गेलेलो होतो. तर 7 वाजेचा व्ह्यू जो आहे तो तुम्हाला दाखवलेला आहे आणि किती मस्त छान सूर्योदय जो होता तो झालेला होता. आणि ही झाडं सकाळ सकाळी इतकी मस्त छान अशी फ्रेश वाटत होती आणि इतकं मस्त वाटत होतं. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया, तर जेणेकरून छान प्रसन्न असं व्हिडिओला सुरुवात होईल. तर सकाळचा व्ह्यू तुम्हाला दाखवला. तिकडनं आल्यानंतर मग सगळं काही बाहेरचं झाडून पुसून घ्यायचं होतं फ्रेश वगैरे झाल्यानंतर. तर इथं मग सगळं बाहेरचं आवरायचं चालू होतं, कारण गुरुवारचा व्हिडिओ आहे. गुरुवारी सगळं हळदीचं लेपन वगैरे करायचं होतं. त्यासाठी मग उंबरठा अगोदर स्वच्छ मस्त छान धुवून पुसून घेतला आणि बाहेरचंही झाडून वगैरे झाल्यानंतर मग पुसून घेतलेलं होतं. त्यानंतर मग आपली सुरुवात असते ती म्हणजे मेन आपली हळदीच्या लेपनाने. तर लेपन करून घ्यायचं होतं. आता बरेच दिवस झाले लेपनही झालेलंच नव्हतं माझं. मंगळवारी गुरुवारी लेपन तर आवर्जून झालंच पाहिजे. आणि एका ताईची कमेंट होती की हे जे पावडर आहे ते मी कुठून आणलेलं आहे, तर ते आणलेलं नाही आहे. आपण जी हे असतं ना, चंदन असतं ना आपलं देवांचं, तेच मी असं किसणीने बारीक करून एक सारखं असं बारीक करून घेतलेलं आहे. त्याची पावडर बनवून ठेवलेली आहे. म्हणजे मला जेव्हाही हळदीचं लेपन करायचं असेल त्यावेळेस मग सोपं जातं, पटकन टाकलं म्हणजे आपलं होऊन जातं आणि सुगंधही छान येतो त्याचा. तर मग ती पावडर मी आपली जी येते ना देवांसाठी चंदन, त्याची बनवून ठेवलेली आहे. तर मग आता हळद, गोमूत्र, चंदन आणि गुलाबजल घातलेलं आहे आणि थोडं पाणी घालून मस्त छान असं लेपन जे आहे ते इथं तयार झालेलं आहे हळदीचं. आता अगोदर म्हटलं देवपूजा वगैरे करायची आहे, त्याआधी लेपन करून घेते, कारण देव आज संपूर्ण देवघर आहे ना क्लीन करून घ्यायचं आहे मला. मग लेपन मस्त छान सुकून जाईल, त्यासाठी मग अगोदर लेपन करून घेतलं. तर ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन तयार करायला घेतो ना, त्यावेळेस हळदमध्ये ना थोडंसं आपलं सुगंधित स्प्रे वगैरे असतो ना तो घातला तर त्याच्या इतका छान सुगंध आपल्या उंबरठ्यावर येतो ना, म्हणजे एंट्री करतानाच इतका मस्त छान असा सुगंध आपल्याला येतो. त्यामुळे थोडं का होईना ते स्प्रे मारून घ्यायचा. त्याच्यामुळे मस्त पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ते ते हळदीने तर इतकं छान पॉझिटिव्ह वाटतं ना. मस्त छान लेपन करून घ्यायचं, त्याच्यावर रांगोळी पाडली की उंबरठ्यावर येताच क्षणी म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे वा, उंबरठा किती छान मस्त सुशोभित असा केलेला आहे. आणि लक्ष्मी मातेला तर हळद ही अत्यंत प्रिय असल्यामुळे लेपन उंबरठ्यावर झालंच पाहिजे. तर आता मला सवयच झालेली आहे की खालीसुद्धा थोडंसं लेपन उरलेलं असलं ना हळदीचं, ते टाकून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती रांगोळी काढायची. तर आता लेपन तर झालेलं आहे. आता देव वगैरे आहे ना, संपूर्ण देवघर खाली करून घेते आणि स्वच्छच करून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यामुळे मग आणि कळस पण घासायचा आहे. गुरुवारी मंगळवारी आपण कलशातलं पाणी बदलवूनच घेतो. रोज बदलवलं तरीही चालतं, पण मी आठवड्यातून दोनदाच मंगल कलशातलं पाणी चेंज करून घेते आणि खाली देवघरातलं टाकलेलं कापडही आठवड्यातून एकदा चेंज करते. तर आज संपूर्ण देवघर मला क्लीन करून घ्यायचं होतं. तर मग आता सगळं अगोदर व्यवस्थित सगळे देव खाली काढून घेते आणि मग कापड वगैरे चेंज करून देव वगैरे सगळे स्वच्छ करून घेते. तर सकाळी जर आपण बाहेर जाऊन आलो ना, तर इतका मस्त छान अशी दिवसाची सुरुवात होते ना आणि माइंड इतका फ्रेश होऊन जातो. खूप कामाचा उत्साहसुद्धा आपल्याला खूप येतो. तर सकाळी थोडा का होईना आपण वेळ स्वतःसाठी काढून बाहेर गेलंच पाहिजे, जेणेकरून आपले आरोग्यही चांगलं राहील किंवा आपलं नियोजनही व्यवस्थित होईल. सगळ्या गोष्टींचं नियोजन व्यवस्थित होतं. एवढंच आहे, थोडा वेळ आपल्याला म्हणजे पहिल्या दिवशी नको वाटतं, दुसऱ्या दिवशी नको वाटतं, तिसऱ्या दिवशी आपल्याला सवय झाली ना की आपण आपोआपच म्हणजे वेळेवर उठतो आणि तयारीला लागतो. तर मागे ही सुरुवात माझी दरवर्षी म्हणजे हिवाळ्यामध्ये जातोच, पण पावसाळ्यात कसं थोडं पावसामुळे ना बाहेर जाणं शक्य होत नाही मेन म्हणजे. आणि इकडे तर किती पाऊस असतो मुंबईला तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळे मग बाहेर पावसाचं जरा वातावरण वेगळंच असल्यामुळे बाहेर जाण्यासाठी कंटाळाच येतो. पण ज्यावेळेस मोकळं छान वातावरण असलं ना, तर मग बाहेर मस्त छान फ्रेश वातावरणही असतं आणि फ्रेश वाटतं बाहेर गेल्यानंतर. जरा सकाळी थोडंफार वॉकिंग वगैरे करून आलं, थोडंफार एक्सरसाइज वगैरे केल्या सकाळी तर मग सकाळी मस्त छान असं आज तर गेलेली, आता 2-3 दिवस झाले सतत चालू आहे रोजचं बाहेर सकाळी जाणं आणि आता रेग्युलर इथून पुढे कंटिन्यू चालूच राहणार आहे. तर मग थोडं ठरवलं आहे की उद्यापासून लवकर उठायचं आणि पटकन जायचं, कारण परत ना या वेदूच्या स्कूलचा टायमिंग होतं, परत तिला उठवायचं, मग परत तिला रेडी करून तिला स्कूलला सोडायचं. जर लवकर जरी उठलेली असले ना, पण मग 7ला तिला सोडून आल्याशिवाय बाहेर जाणं होत नाही. नाही तर मग आता ठरवलं आहे की 6च्या आधी सकाळी मस्त छान फ्रेश वगैरे होऊन बाहेर जाऊन यायचं आणि मग नंतर तिला स्कूलला सोडायचं. आता बघू नियोजन कसं जमतं, तर करूया सुरुवात आता सकाळची. तर देव वगैरे संपूर्ण देवघर माझं मस्त छान लखलखीत असं झालेलं होतं. मंगल कलश मस्त छान असा पूजून झालेला आहे आणि सगळ्या देवांची जागेवरती मांडणी जी आहे ती करून घेतलेली आहे आणि आता फुलं वगैरे वाहत आहे देवांना. मस्त छान असं जास्वंदाचं फूल आपल्या झाडाला आलेलं होतं, ते इथं बाप्पांना वाहिलेलं आहे. आणि 2-3 दिवसातनं म्हणा किंवा 1-2 दिवसातनं म्हणा झाडाला 1-2 फूल तरी येतच आहेत. आणि झाडाच्या मानाने ना ती कुंडीमध्ये माती जरा कमी पडत आहे, तर जरा मोठं राहिलं असतं ना मस्त छान अजून अजून छान ग्रो झालं असतं आणि मस्त फुलं आली असती झाडाला. पण तरीही बाप्पासाठी 1-2 1-2 फुलं अधूनमधून आठवड्यातून एखाद्या वेळेस म्हणा, 2-1 दिवस म्हणा येतातच. मस्त छान अशी गुरुवारची देवपूजा जी होती ती इथं झालेली आहे. संपूर्ण मंदिर मस्त छान असं लखलखीत झालेलं आहे. तर देवपूजा वगैरे होईपर्यंत लेपन छान सुकलेलं होतं. तर मग मस्त छान अशी उंबरठ्याची पूजा जी आहे ती करून घेत आहे. दरवाजाच्या इथं ना आपले पावलं तर लक्ष्मीचे लावून झालेले आहेत, पण स्वस्तिक आणायचं अजूनही जमलं नाही. स्वस्तिक आणायचे आहेत लवकरात लवकर. आणि मस्त छान असं इथे मग परत लक्ष्मीच्या पावलांजवळ आहे ना स्वस्तिकही मस्त छान उंबरठ्याजवळ लावून होतील. तर बघू आता मार्गशीर्षमध्ये जर जमलंच तर मग स्वस्तिक मस्त छान घेऊन येईल आणि इथे उंबरठ्याला आपल्या पावलांजवळ आहे ना चिपकवून होतील. तर उंबरठा पूजन वगैरे झाल्यानंतर रांगोळी काढायला घेतलेली होती. आजूबाजूला मस्त छान स्वस्तिक काढले आणि मग त्याबरोबर छोटी का होईना पण उंबरठ्याच्या जवळ आपली रांगोळी ही काढलीच गेली पाहिजे. अगदी साधी सिंपल आणि सोपी अशी रांगोळी मी काढलेली होती, जास्त काही नाही, पण हळदीचे लेपन तिथे केल्यामुळे ती रांगोळीनं अजून छान दिसते आणि 2-3 दिवस आरामामध्ये अजिबात खराब होत नाही आणि छान तशीच्या तशी दिसते. तर 2-3 दिवसाआड उंबरठ्याजवळ ही रांगोळी थोडीफार वाटायला लागली ना की आता खराब झालेली आहे, त्याच वेळेला मी दुसरी रांगोळी काढते. अन्यथा रोज नाही पुसत त्याला, कारण इतकी छान काढून झाल्यानंतर मग पुसावीशी वाटत नाही. त्यामुळे 1-2 दिवस का होईना मी तिला तशीच ठेवते आणि मग त्यानंतर परत पुढे उंबरठ्याजवळ मस्त छान अशी रांगोळी परत काढून घेते.
तर या सगळ्या गोष्टी जर करायच्या म्हटल्या तर आपला थोडाफार वेळ त्याच्यामध्ये जातोच, पण मग हरकत नाही. जर आपला उंबरठा इतका छान सुशोभित जर दिसत असेल तर मग तेवढा वेळ आपण आपल्या घरासाठी तर देऊच शकतो. आणि कुठल्याही गोष्टीची ना आवडही पाहिजे. आवड जर असली ना तर सवड बरोबर आपल्याला मिळत असते, कुठलंही धार्मिक काम म्हणा किंवा काही म्हणा. आणि मस्त छान आपण आपल्या मोबाईलमध्ये म्हणा किंवा टीव्हीवरती मंत्र वगैरे स्तोत्र लावून दिले ना तर ही कामं इतक्या लवकरात लवकर आणि पटापट होतात ना, तर आपल्यालाच कळत नाही की किती लवकर लवकर आपली कामं होत आहेत. तर मस्त छान तारक मंत्र वगैरे लावून द्यायचे, लक्ष्मी स्तोत्र, श्रीसुक्तम लावून द्यायचं आणि आपलं काम आपण करत राहिलं तर पटकन काम आपले जे आहेत ती होत असतात आणि त्यासोबत आपलं नामस्मरणही होत असतं. तर आता बाहेरचं सगळं काही चकाचक व्यवस्थित असं आवरून झालेलं होतं. आता फक्त राहिलेलं होतं स्वयंपाकाचं टेन्शन. तर बाळाचं काही नाही जास्त. गुरुवार असल्यामुळे मी थोडंफार बेसनाचे जे पदार्थ आहेत ते बनवतच असते. तर मग त्यासाठी मी ते सुरुवातीला तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता वगैरे घातलेला आहे, लसूण घातलेला आहे बारीक कट करून आणि पत्ताकोबी घालत आहे. तर व्यवस्थित छान आता हे सगळं परतवून घेणार आहे. आणि साधी सिंपल अशी पत्ताकोबीची भाजी जी आहे ती दरवेळेस मी अशाच पद्धतीने नुसती आपली हळद, लाल तिखट वगैरे घालून तेलामध्ये परतवून याच पद्धतीने सेम बनवते. पण कधीतरी गुरुवारी जर वाराला आणि भाजी मला पत्ताकोबीची करायची असेल तर त्यावेळेस मग मात्र मी अशी भाजी करून झाल्यानंतर व्यवस्थित छान वाफून झाली ना ती की त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालते आणि मग आपला जो याचा झुणका आहे ना पत्ताकोबीचा तो इथे बनवत असते. तर खूप छान लागते. म्हणजे अशी तर नॉर्मलही बनवली तरी छान होते, पण बेसन पीठ घातल्यामुळे ना तिची चव अजून छान होते आणि मस्त लागते. जर तुम्ही बनवत नसाल तर एकदा नक्की बनवून बघा. कुठल्या कुठल्या ताई त्याच्यामध्ये मुंगाची डाळ पण घालतात, थोडी भिजत घालून अगोदर ठेवतात आणि मग भाजीमध्ये टाकतात, पण बेसन पीठ घातल्यानंतर ना अजून छान होते. तर चला मस्त छान स्वयंपाक वगैरे झालेला होता. पत्ताकोबीचा झुणका मी ते बनवलेला होता आणि दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही डीमार्टला गेलेलो होतो. आता थोडंफार सामान वगैरे म्हणजे राहिलेलंच होतं माझं आणायचं, तर ते घेऊन आलेली होती. आणि वेदूला म्हटलं थोडी मदत कर मला, कारण तिचा अभ्यास घ्यायचा होता मला. मग पटापट म्हटलं दोघीजणी लवकर आवरून घेऊया आणि मग तुझा अभ्यास घेऊया. तर मग चला, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.